हाय हॅलो नमस्कार. तर काल शिवजयंती होती, त्याचबरोबर शिवजयंती दिवशीच जान्हवीचा बड्डे असतो. तर आम्ही आटपाडीत नंतर हा ड्रेस घेतला. आटपाडीत पण आम्ही चार पाच दुकानं फिरलो आणि नंतर कुठे हा पसंत पडला. तरी पण हा थोडा मोठाच हवा होता, कारण ड्रेस कसं आपल्याला वाटतं घेतल्यासारखं एक दोन तीन वर्ष तरी गेला पाहिजे, कारण एक एवढं पैसे घालवायचं म्हटल्यानंतर त्याचा यूज पण झाला पाहिजे. कारण असं ड्रेस जास्त म्हणजे त्याचं घालणं होत नाही, ठेवून ठेवून ते बारीक होतात. तर स्वयंपाकामध्ये पनीरची भाजी केलेली होती, डाळ तडका केलेला आणि जिरा राईस. आणि इथं आम्ही त्या मग हे भाऊजा आलेल्या दोघी पण, ही छोटी आणि मोठी आहे ती चपात्या भाजते. तर आम्ही नंतर चपात्या करून घेतल्या. त्या येईपर्यंत मी म्हणजे माझ्या भात भाज्या झालत्या. आल्यानंतर चहा पाणी करून चपात्या राहिल्या होत्या त्या करून घेतल्या. आणि पर नंतर मग स चपात्या झाल्यानंतर मग आम्ही आवरायला घेतलं. तोपर्यंत बाहेर चालू होती तयारी, फुगं वगैरे ते लावायचं.
बाहेरच.
तर आता बघा पाच वाजलेले होत्या आणि बाहेर त्यांचं हे चालू होतं. तर या अगोदर पण तिचं बड्डे कधी आम्ही असं म्हणजे एवढं मोठं डेकोरेशन केलेलं नव्हतं. आपण घरी जे आपल्याला जेवढं फुगं लावता येतात तेवढं लावून जे हे करतो तसं मुलं वगैरे असं बोलवायचो, पण असं डेकोरेशन ते कधी केलेलं नव्हतं. तर तिची इच्छा होती की माझा एकतर बड्डे तुम्ही असा केला आहे का, तर मग यावर्षी असं थोडंसं डेकोरेशन हे म्हणजे त्यांना सांगून केलं हे. तर ही आमची रिया. आणि नाश्त्यासाठी इथं जिलेबी आणलेली, समोसं होतं. तर एक साठ लोकांच्या अंदाजाने आणलं होतं, तर बरोबर झालं ते, जास्त शिल्लक पण राहिलं नाही किंवा कमी पण पडलं नाही. केक असा आहे. आणि आईस्क्रीम पण सांगितलेली होती, तर ती आईस्क्रीम न गावातूनच आणायची होती, जवळ दुकान आहे त्यामुळं ते त्यावेळेच आणूया म्हटलं, कारण फ्रीजमध्ये बसणार नाहीत मग बॉक्स, आणि वर राहिलं की कसं ते मेल्ट होऊन जाईल म्हणून. तर इथं आम्ही आवरून तयार झालेलो होतो. तर ही आमची बड्डे गर्लसुद्धा तयार झालेली होती. ड्रेस दुकानात जत घेताना तसा एवढा मनापासून आवडलाच नव्हता, पण घातल्यानंतर तिला छान दिसत होता. आता हे ह्याची हाईट वाटत होतं अजून थोडी, म्हणजे स्कर्ट आहे खाली, स्कर्ट आणि टॉप असल्यासारखंच आहे असं, पण अजून थोडा लॉंग असता तर बरं झालं असतं, कारण मुलांची हाईट वाढते मग ते कपडे ठेवून ठेवूनच बारके होतात, जास्त यूज होत नाही त्याचा. आणि ही मामीनं आणि तिच्या आबू दीदीनं ही हेअरस्टाईल केलेली होती दोघींनी.
श्रीला वीरला काकाला.
इथं मग शेजारची जे काय आहेत ते मुलं आहेत ते आणि हळदी कुंकवाला अशा बोलवलेले होते. तर ह्याच्यासाठी आम्ही थोडं थांबलो, कारण तिची इच्छा होती मामा आल्यावरच बड्डे करूया, पण सगळी येऊन थांबलेली आणि ह्याला यायला थोडं लेट झालं. पण हे आता डेकोरेशन करताना इथं लाईट कशी येत होती ती बरोबर तिच्या तोंडावर अंधारच येत होता. परत दुसरं वरती एक हॅलोजन लावून मग शीतं आणलं गावातून आणि मग ते तोंडावरती थोडा फोकस यायला लागला, नाही तर ह्याच्यावरती अंधारच येत होता. नंतर सगळ्यांनी असं औक्षण करून घेतलं. आता इथं म्युझिक चालू होतं, ते आता आपला नेहमीच आवाज ठेवला तर, पण आता म्युझिक चालू राहिलं तर कॉपीराईट येईल म्हणून परत मला ते स-, जो आवाज आहे तो कमी करावा लागला पूर्ण. ते बड्डे सॉन्ग चालू ठेवलेलं त्याचं ते. तर हे आव-, केक कट केल्यानंतर परत जास्त काय शूट करायला आलं नाही आणि सगळं गेल्यानंतर मग आम्ही फोटोशूट केलं. नाश, कारण ते सगळ्यांना द्यायचं होतं.
To you. Happy birthday to you. Happy birthday to Happy birthday to
नंतर मग केक कटिंग झाल्यानंतर सगळ्यांनी चारला परत. आता इथून पुढं जास्त घेतलं नाही कारण व्हिडिओ जास्तच मोठा होईल म्हटलं. तरी पण बऱ्यापैकी घेतलेला आहे कारण एवढ्याच आठवणीनंतर आपल्यासोबत राहतात. तिनं तिला बलूनमध्ये गोल्डन आणि ब्लॅक कलरमध्ये असं बलून सगळं पाहिजे होतं, पण त्यांच्याकडे ते नव्हतं. मग त्यांनी परत मल्टी कलरमध्ये केलं.
आईचा पप्पाचा एक घेऊन परत मग नानाचा नाना या इकडे उजेडातच उभा राहिला असतं, थोडं इकडे या. जा
पुढे जाते लाईट येते बरोबर.
अजून जरा इकडं वा.
नाही बस, असू दे असू दे.
आहे तर निघते का?
निघते.
हम्म, या मम्मी तुम्ही नाना या. पैसे
पैसे होते का त्यात?
ठेवले त्याच्या झाला टाकला. हो ग.
हम्म.
गोलू
गोलू झोपलाय. भाऊ या या एक काढून तुमचं.
बेबी
आबुलीचा काढला का?
आजी नाना पण जाऊ ना
आप- या, बोल इकडे इकडे
आबोलीचा नाही
पण.
इकडे.
काढला.
माझा काढते की नंतर मी
सेपरेट.
आजी नाना पण गेले असते.
व्हिडिओ चालू आहे?
हा.
आ, मम्मी थांबाव तिथं.
हा या मम्मी.
ना ना थांबा की.
ना ना या हो इकडं. परत तुम्ही सगळे जा. बसते का मोबाईल मध्ये एवढं?
हम्म.
हम्म, आणि पप्पा पण या आता.
या या.
या तुम्ही पण सगळे येतो एका.
थांबा थांबा.
तुम्ही उभा राहा तिथं.
ना ना थांबा तिथंच.
हो लग्नात काढलं का नाही पुन्हा?
रिओ.
ए रिअल दे की माझ्याकडे. थांब थांब थांब. ती दुसरी झोपली का?
तिला राहू दे. ये ये म्हणा दादाला.
टाटा कर.
तिथं फोटो काढ आबोली.
वरती आहे, थांबा जरा.
दोघींचा
अगं दुसरी दुसरी आहे की या.
फोटो काढ की त्यांचा.
नाही तुझा तुझा की आबोली संग.
चल की आम्ही चाललो.
आजी भूल चालली का बेबी?
कोण काढणार आहे?
कोण काढते?
आता बघ. आपण एवढं उंच व्हायचं आपल्याला.
आता तिच्यापाशी काय?
एक काढल्यावर थांबा, आम्ही दुसरं पोज देतो.
आजी चालली भूल.
बघ इकडे माझ्याकडे.
बेबे.
झाला.
बेबे.
चा- माझं चांगलं आलं पाहिजे, ही गोरी मला माहिती आहे. जानू माझ्याकडे बघ.
आता आजी चालली ना भूल.
लाईट.
पुढं जाऊन क्लोज केली. हे अजून पुढं उभा कर, उभा कर कॅमेरा.
मम्मीला उभा नाही चाल.
हा, अजून आमचं एक पोज करा.
व्हिडिओ आहे काय?
व्हिडिओ आहे.
हम्म, बस.
ए, जा की तू जा.
जाणीला कोणतरी काकाला
एका एका झाली आता पोलीस.
हा, बस का जानू? जानवीचा आणि माझा एक.
एवढी मोठी कधी झाली स्टार?
आजचा दिवस.
पुढं जाऊन, पुढं जाऊन.
हो ग सोना.
आता
झोपायचंय हा? चला जुजू.
लाईट नाहीच पडते.
ओम ये की तू एक. मामा करते ते, मामा काढ.
किती बजे जाणवीच आज?
कुणाचं?
तुम्ही पण या मग आता. या एकदा आता एक.
जेवढी वर्ष झाले तेवढे धपक मारायचे असते.
शाळेत आलेलं सुरू असतंय.
नाही, शाळेत मार घेऊन आले.
शाळेत आलेलं सुरू असतं.
झोपून. पुढे पिपी पिपी गेली. पिपी तिथं आहे.
हे ओम हसणार आहे तू. प्रत्येक फोटो तूच हसत नाही.
हसावं असं. पुढच्या वर्षी तुमचा आपला.
ओम इंचवर उंच झाला.
पुढच्या महिन्यात आहे की.
थांब थांब, आता आता परत परत परत.
हा, काय ते वाढ ते मामावानी उंचच व्हायला लागले.
हे बस करू का व्हिडिओ?